लहानपणापासून मग आपण इतक्या छान समृद्ध ह्याच्यात वावरलो आहे की गाणी, भोंडले म्हण, घरातल्या पूजांमध्ये सगळ्या बायका गातायत, सतत काही ना काहीतरी ऐकत मोठी झाली आहे. ते या मातीतलंच होतं, ते खरं होतं, त्याच्यात गाणं होतं. बरं, चांगल्या शाळेत शिकायचं भाग्य, चांगले गुरु भेटले, गुरु लाभले, मराठी भाषेचे चांगले संस्कार झालेले आहेत. मग हे सगळं धन आहे आपल्याकडे, त्याचा वापर कधी करायचा? शब्दोच्चार काय आहेत, कसे असावेत, ह्याचंही ज्ञान आहे. मी मणिरत्नम सरांकडे गायला गेलेली, त्यांनी मला काय कॉम्प्लिमेंट द्यावी मुग्धा, you are Maharashtrian ना? म्हटलं yes sir, only Maharashtrians can sing our language perfectly because the base is in Sanskrit.
Oh.
See how it comes to you. आणि मी पार्ले टिळकला सॅल्यूट केला, म्हटलं thanks to my school sir. So हे सगळं आहे आपल्याकडे.
हे आम्हाला अ, श्रोते म्हणून कधीच नाही कळू शकत.
येस, त्याच्या पाठी हे सगळं असतं.